भारतीय जनता पार्टी. मी महिलांना शंभर महिलांना मी कोर्स दिले पार्लरचं आणि वीस महिला शिवण क्लास घेतल्या आणि अजून ब्युटिशियन चालू आहे आमचा कार्यक्रम. खूप महिलाही इथे प्रतिसाद दिला आणि मला महिलांचं हे करण्यासाठी खूप आनंद झाला. तर अशीच महिलांची प्रगती होवो.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार.
म्हात्रे बालाजी म्हात्रे
पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ कुसुमताई म्हात्रे यांच्या संस्कार महिला संस्था कामोठे आणि भारतीय जनता पार्टी आयोजित शंभर गरजू महिलांना मोफत ब्युटी पार्लर व शिवण क्लास कोर्स प्रमाणपत्र वाटप सोहळासोबतच हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
म्हात्रे साहेब, आपल्या हस्ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती यांचे स्वागत.
सुषमा पाटील विद्यालय व ज्युनियर आणि सिनियर कॉलेज येथे या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला सौ वर्षाताई प्रशांत ठाकूर,
म्हात्रे साहेब, आपल्या हस्ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आपण पुष्पहार अर्पण करायचा आहे.
सौ वर्षाताई नाईक, सौ दर्शनाताई भोईर, सौ अर्चनाताई परेश ठाकूर, श्री रवींद्र म्हात्रे यांच्या हस्ते दीप प्रज्वलित व उद्घाटन सोहळा तसेच सौ कविता चोतमल, पुष्पा कुत्तरवडे, माजी नगरसेविका सौ अरुणाताई भगत, माजी नगरसेविका सौ हेमलता गोवारी, माजी नगरसेविका सौ अश्विनी दर्शन पाटील, सौ संजना पारसकर, सौ वनिताताई पाटील, सौ अंकिता पाटील शिक्षिका ब्युटी पार्लर कोर्स, सौ सलमा शेख शिक्षिका ब्युटी पार्लर कोर्स, विद्या कांबळे शिक्षिका शिवण क्लास कोर्स मान्यवर हस्ते सदर सोहळा पार पडला.
सन्माननीय वर्षाताई प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते आई सरस्वती देवीला पुष्पहार अर्पण.
सदर सोहळ्याला पाचशे महिलांची उपस्थिती होती. यावेळेस वेगवेगळे कार्यक्रम सादर करण्यात आले.
पाठपुरावा करत आहे.
ते थोडंसं सुषमा पाटीलमध्येच आहे.
जसं महिला मातृ दिवस असो, म महिला दिन असो, बाल दिन असो, बालिका दिन असो, तर या विविध प्रकारच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून स्त्री शक्तीचं जागर जागरण करणे हा मेन मुख्य उद्देश असतो.
आले मी नाही, चालू आहे, येते दहा लगेच येते, चालू आहे आता. हा, ते भारतीय महिला संस्कार महिला संस्था ते
तर या प्रकारचा धागा पकडून सौ कुसुमताई यांनी इथे हे प्रशिक्षण वर्ग आयोजित केले आणि त्यामध्ये तुम्ही खूप यशस्वीपणे तो पूर्ण केला, त्याबद्दल मी तुमचे अभिमान, तुमचं आदर अभिनंदन करते.
मोफत क्लास वगैरे झाला ना, त्याचं ते प्रमाणपत्र वाटप आहे. आले मी. तुम्हाला आल्यावर सांगते, बोलते मी. आपले म्हात्रे मॅडम आहेत ना, म्हात्रे, त्यांनी ठेवलं.
या अशाच खूप छान कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला बोलावलं.
हां
खरं तर आज कार्यक्रम खूप होते आणि अचानक एक महिला मेळाव्याचा कार्यक्रम आला, त्यामुळे आम्हाला इथे घाईघाईत यावं लागले.
हां, आले ना, कुसुम म्हात्रे आहेत ना, हां, त्यांनी ठेवलं आहे.
नाहीतर इथे अनेक आपल्या मान्यवर उपस्थित असते आणि अजूनही खूप चांगल्या प्रकारे त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केले असते, हे मला नक्की माहिती आहे.
येत आले मी तोपर्यंत. चालू झाला का दीदी?
वर्षा नाईक मॅडम ही याबद्दल अधिक चांगलं बोलू शकतील असं मला वाटतं.
चालू करतायत ना, ठीक आहे, आले मी. हां, येत लावून घेते.
ठीक आहे, तुम्ही मला खूप प्रेमाने बोलवलं आणि इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. धन्यवाद.
कांबळे, माझ्या माननीय माजी नगरसेविका सौ कुसुमताई रवींद्र म्हात्रे यांच्यातर्फे गेल्या पाच वर्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने उपक्रम राबवण्यात आले आणि त्यामध्ये खास उपक्रम ज्या बेरोजगार महिला होत्या त्यांच्यासाठी आम्ही parlour, tailoring classes, work workshop घेण्यात आले. वर्कशॉपमध्ये वेगवेगळ्या पद्धतीमध्ये त्यांनी बऱ्याच पद्धतीमध्ये म्हणजे घर घर बसून महिला दोन पैसे कसे कमवतील या गोष्टीचा हेतू करून ताईंनी वेगवेगळ्या पद्धतीने प्रशिक्षण दिले गेले. त्यामध्ये बऱ्याच महिलांचं सक्षमीकरण झालेलं आहे. मोदी सरकारने सांगितल्यासारखं आम्ही महिलांना सक्षमीकरणाचा प्रोग्राम शंभर टक्के राबवलेला आहे कामोठ्यामध्ये. त्यामुळे सर्व महिलांच्या तर्फे मी सौ विद्या संजय कांबळे, सौ रवींद्र कुसुमताई म्हात्रे यांचे मी मनापासून आभार मानते आणि त्यांचे म्हणून तेवढे शुभेच्छा देते.
संस्कार महिला संस्था कामोठे यांच्यातर्फे सन्माननीय कुसुमताई म्हात्रे, बालविकास व कल्याण मंत्री, समाज कल्याण यांच्या त्या पनवेल महानगरपालिकेच्या सन्माननीय नगरसेविका या सुद्धा राहिलेल्या आहेत. यांनी अतिशय वेळोवेळी समाजासाठी वेगवेगळे उपक्रम, महिलांसाठी तर ते नेहमी जवळपास मी बघतोय गेली पाच वर्ष महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवणे, कोणत्याही त्यांच्या सुखदुःखामध्ये उभं राहणे हे त्यांचं अतिशय उत्तम असं कार्य ते वेळोवेळी महिलांसाठी करत राहतात. आणि आजही आज तुम्ही बघताय जवळपास हजार ते पाचशे महिलांच्या संख्येमध्ये उपस्थिती आहे महिलांची आणि त्या महिलांचं सुद्धा अतिशय उत्स्फूर्तपणे त्यांना प्रतिसाद दिलेला आहे. खरोखर यांचं गुणगान गाव तेवढं कमी आहे. मी त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
नक्कीच त्यांच्या त्यांनी जसं काम केलं आहे कामोठ्यामध्ये, तशा महिला इथे उपस्थित होत्या भ- भरपूर, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरोखरच त्यांनी हे जी तुम्ही पब्लिक बघताय ही त्यांच्या कामाची पोचपावती आहे. मी एवढंच हे या शब्दामध्ये तुम्हाला की सांगेन की यांचं कार्य कसं आहे ते, कारण एवढी मंडळी जमवणे किंवा येणे एका शब्दावरती फक्त ही यांनी केलेल्या कामाची पोचपावती आहे असं मला वाटतं.
ओके.
शेख है और मैं ब्यूटिशियन कोर्स सिखाई टीचर हूँ. वो अपॉर्चुनिटी मुझे कुसुम रविंद्र म्हात्रे ने दिया है और मैंने फोर्टी मेंबर्स को मैंने सिखाया है. वो उनके हिसाब उनके वजह से ही ये सब कुछ हुआ है. जो अनएजुकेटेड और एजुकेटेड उन लोगों के लिए समान था ब्यूटिशियन कोर्स और घर बैठ के पैसा कमाने का ये एक मार्गदर्शन था, बाहर जाने की ज़रूरत भी नहीं थी. और महिलाएं लोग ने जो सीखा और अच्छे से सीखा और हंड्रेड परसेंट रिजल्ट आया. ये सब कुसुम रविंद्र म्हात्रे ताई के तरफ से हुआ और हमको भी ग्रेट अपॉर्चुनिटी दी सिखाने की.